विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. अशातच राज्याच्या राजकीय वर्तुळात घडामोडींना आता वेग आलाय. राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी वाढल्या आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते शरद पवार आणि शरद पवार गटातील वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. नाशिकमधील बड्या नेत्याच्या मुलाने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. नरहरी झिरवळ माजी आमदार धनराज महाले यांची आता भेट घेणार आहेत. त्यावरही झिरवळांनी बातचीत केली आहे. महायुतीमधील प्रतिस्पर्धी असणाऱ्या माजी आमदार धनराज महाले यांची ते भेट घेणार आहेत. निवडून येण्यासाठी उभे राहणार असाल तर ठीक आहे, मात्र अपक्ष लढवून मला अडचणीत आणण्यासाठी निवडणूक लढवणार असाल तर निवडणूक लढवू नका, अशी विनंती मी त्यांना करणार आहे, असं झिरवळ यांनी सांगितलंय. दिंडोरी विधानसभा मतदारसंघातील अडचणी दूर करण्याचा नरहरी झिरवळांचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी ते त्यांच्या प्रतिस्पर्धीच्या भेटीगाठी सुद्धा घेत आहेत. राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते नरहरी झिरवळ त्यांचे पुत्र गोकुळ यांना दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या ते तयारीत आहेत. अशातच आता गोकुळ झिरवळ आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट झाली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता चर्चांना उधाण आलंय. जयंत पाटील त्यांच्या भेटीसाठी गोकुळला मीच पाठवलं होतं. जयंत पाटील माझे नेते आहेत, त्यांचा जाऊन सत्कार कर अशा सूचना मी माझ्या मुलाला दिल्या होता, असं नरहरी झिरवळ म्हणाले. गोकुळ झिरवळ आणि जयंत पाटील यांची भेट झाल्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. गोकुळ झिरवळ हे शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चाही आता होत आहे. त्यावर झिरवळांनी प्रतिक्रिया दिली आहे. तिथे त्याला विचारलं, बापासारखं त्याच्यात काही गुण आहेत म्हणून त्याने निवडणूक लढवण्यास सांगितलं. त्यामुळे संभ्रम तयार झाला, पण आता तो जागेवर आहे आणि कायमस्वरूपी जागेवरच राहणार आहे, असं झिरवळ म्हणाले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजितपवार गटाच्या नेत्याने जयंत पाटील यांची भेट घेतली आहे आणि या भेटीने आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. नाशिकच्या राजकारणात या भेटीची जोरदार चर्चा सुरू आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.